जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मस्त असं खमंग शेवगा फ्राय. त्यासाठी मी एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी थोडं तेल घालणार आहे. बस एवढंच तेल घालायचं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी मोहरी घालतो. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे आणि जिरा आहे, हे देखील मी फोडणीमध्ये घालतो. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आहे तो याच्यात घालतो. कांदा आपला छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी हळद, चिमटभर हिंग घालायची आहे. आता यामध्ये मी ही बॅडगी मिरची पावडर आहे ती 1 टीस्पून घालतो. आता एक कांदा लसूण चटणी आहे ही 1 टीस्पून घालतो. थोडीशी कसुरी मेथी घालतो. आता ही आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट आहे ती 1 चमचा घालतो मी. छान सगळं मिक्स करून घेतो. आता हे मी शेवगा बॉईल करून घेतलेले आहेत. हे बॉईल केलेले शेवगा मी या फोडणीमध्ये घालणार आहे. पूर्ण एकदम जास्त शिजवलेलं नाही आहे, मी एक 90% शेवगा शिजवलेला आहे. आता बाकीचा शेवगा आपण ह्या फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. 5 मिनटं आपण याला फोडणीमध्ये भाजायचं आहे शेवग्याला. आता वरून मी चवीपुरतं मीठ घालतो, चिमटभर साखर घालायची आहे आणि परत एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेपला आपण 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत तुमच्याकडे जर फुटाण्याची डाळ असेल तर फुटाण्याची डाळ थोडी अर्धी वाटी मिक्सरला बारीक करून त्याची पावडर करून याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालतंय याच्यासोबत. आता यामध्ये मी थोडं लिंबू पिळतो, मिक्स करतो परत एकदा. वरून थोडी कोथिंबीर घालतो मी. आता ही तयार झालेली आहे आपली शेवगा फ्राय. खूप मस्त लागते चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही देखील हे असंच देखील खाऊ शकता. खूप मस्त आणि खूप चविष्ट लागते आणि खूप पौष्टिक देखील आहे. आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली ही शेवगा फ्राय तयार झालेली आहे. मस्त खमंग आपली शेवगा फ्राय रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही केलेली शेवगा फ्राय कशी झाली ते या पद्धतीने करून. थोडी कोथिंबीर घालायची वरून. मस्त शेवगा फ्राय आपली रेडी झालेली आहे. झणझणीत चविष्ट शेवगा फ्राय आपली रेडी झालेला आहे. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप सुंदर झालेले आहे, अप्रतिम अशी शेवगा फ्राय.